आपण ज्या जगात राहतोय ना, तिथे AI म्हणजे जवळजवळ जादूच झालीय. पण ह्या जादूमागे एक विज्ञान आहे, एक विचार करण्याची पद्धत आहे. पण ती नक्की काय आहे? AI खरंच विचार करतं तरी कसं? चला तर मग आज आपण AIच्या ह्या रहस्यमय मेंदूचं कोडं उलगडूया.
फक्त काही वर्षांपूर्वीचं AI आणि आजचं AI यात जमीन आसमानाचा फरक आहे खरंच. 2020मध्ये एक साधा AI video बनवणं म्हणजे प्रचंड पैसा आणि वेळ खर्च करण्याची गोष्ट होती. पण आज तेच AI आपल्याशी थेट बोलू शकतो, क्षणात प्रतिसाद देतो. एवढा मोठा बदल इतक्या कमी वेळात झाला तरी कसा?
विचार करा जरा, 2020मध्ये फक्त 2 मिनिटांच्या व्हिडिओसाठी हजारो डॉलर्स आणि कित्येक तासांचा डेटा लागायचा. आणि एवढा सगळा खटाटोप करून हाती काय यायचं? तर एक साधी, स्थिर, निर्जीव क्लिप. मग असं काय बदललं की आज हे सगळं आपल्या बोटांच्या टोकावर आलंय?
तर या सगळ्या मोठ्या बदलाचं उत्तर AIच्या रचनेत त्याच्या अगदी लहानशा घटकामध्ये दडलेलं आहे. तो घटक म्हणजे न्यूरॉन. हो, अगदी आपल्या मेंदूप्रमाणेच. जसा आपला मेंदू कोट्यावधी न्यूरॉन्सनी बनलेला आहे, तसाच AIचा पायासुद्धा हाच न्यूरॉन आहे. या एका न्यूरॉनला एक भारी नाव आहे, परसेप्ट्रॉन. त्याचं काम अगदी साधं आहे. माहिती आत घेणं, त्यावर थोडी प्रक्रिया करणं आणि एकच उत्तर बाहेर देणं. हे Neural Networkचं सगळ्यात लहान पण सगळ्यात महत्त्वाचं युनिट आहे. एक न्यूरॉन तीन सोप्या पायऱ्यांमध्ये निर्णय घेतो. पहिलं, तो प्रत्येक माहितीचं महत्त्व ठरवतो. आपण नाही का काही गोष्टींना जास्त महत्त्व देतो आणि काहींना कमी? अगदी तसंच. मग तो या सगळ्या महत्त्वाच्या माहितीची बेरीज करतो. दुसरं, तो त्यात बायस जोडतो. हा एका पूर्वग्रहासारखा असतो जो निर्णयाला थोडं इकडे तिकडे झुकवू शकतो. आणि तिसरं, सर्वात महत्त्वाचं, ॲक्टिव्हेशन फंक्शन. हे एका ऑन ऑफ बटनासारखं आहे. जर माहिती पुरेशी महत्त्वाची, पुरेशी दमदार असेल, तरच हे बटन ऑन होतं आणि न्यूरॉन सिग्नल पुढे पाठवतो.
एकटा न्यूरॉन तसा खूप साधा आहे, पण खरी कमाल तेव्हा होते जेव्हा असे हजारो लाखो न्यूरॉन्स एकत्र जोडले जातात. ते कसे, तेच आता पाहूया. ही शक्ती निर्माण करण्यासाठी या सगळ्या न्यूरॉन्सना एकावर एक अशा थरांमध्ये म्हणजे लेयर्समध्ये रचलं जातं. आणि जेव्हा एका लेअरमधला प्रत्येक न्यूरॉन पुढच्या लेअरमधल्या प्रत्येक न्यूरॉनशी जोडला जातो, तेव्हा एक अत्यंत शक्तिशाली जाळं तयार होतं, ज्याला डेन्स लेअर म्हणतात. आणि जेव्हा असे अनेक लेयर्स एकावर एक रचले जातात ना, तेव्हा तयार होतं ते डीप Neural Network. डीप म्हणजे खोलवर जाणारे अनेक स्तर. म्हणजे बघा, पहिला थर फक्त साधे आकार ओळखेल, मधले थर अजून तपसिलात जातील आणि त्याचे भाग समजून घेतील, आणि शेवटचे थर या सगळ्या माहितीला जोडून एक पूर्णपणे नवीन क्लिष्ट चित्र तयार करतील. जितके जास्त थर, तितकीच त्याची शिकण्याची क्षमता अफाट असते.
बरं, हे सगळं ठीक आहे, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की जर नेटवर्कची सुरुवातच अंधाधुंद सेटिंग्जनी होत असेल, तर ते हुशार कसं बनतं?
ते शिकतं तरी कसं? सुरुवातीला कोणतंही नवीन नेटवर्क म्हणजे एका कोऱ्या पाटीसारखं असतं. त्याला अक्षरशः काहीही माहीत नसतं. त्यातील सर्व कनेक्शन्स म्हणजे वेट्स हे पूर्णपणे रँडम असतात. त्यामुळे त्याला प्रचंड डेटा देऊन शिकवावं लागतं. मग नेटवर्कला कळणार कसं की ते चुकते? इथे एंट्री होते लॉस फंक्शनची. हा ना एका कडक शिक्षकासारखा असतो. तो नेटवर्कने दिलेलं उत्तर आणि खरं उत्तर तपासतो आणि सांगतो की उत्तर किती चुकलंय. जितकी मोठी चूक तितका मोठा लॉस. आणि नेटवर्कला शिकवण्याचा एकच उद्देश असतो, ही चूक म्हणजे हा लॉस कमीत कमी करणं, अगदी शून्याच्या जवळ आणणं. ही प्रक्रिया समजून घ्यायला एक मस्त उदाहरण आहे. कल्पना करा की आपण एका मोठ्या डोंगराळ प्रदेशात आहोत आणि आपलं ध्येय आहे सगळ्यात खोल दरी शोधणं. इथे दरीची खोली म्हणजे नेटवर्कची चूक. जितकी खोल दरी तितकी कमी चूक. आणि नेटवर्क बरोबर हेच करतं. या पद्धतीला म्हणतात ग्रेडियंट डिसेंट. ते कुठून तरी सुरुवात करतं, मग बघतं की सगळ्यात जास्त उतार कुठे आहे आणि त्या दिशेने एक छोटंसं पाऊल टाकतं. असं हजारो लाखो वेळा करत ते हळूहळू त्या चुकीच्या दरीच्या तळाशी पोचतं. पण थांबा, इथे एक मोठा धोका आहे, एक मोठा ट्रॅप आहे. आपण ज्याला शिकणं म्हणतोय ते खरंच शिकणं आहे की फक्त पोपटपंची? म्हणजे नेटवर्क नियम समजतंय की फक्त दिलेला डेटा पाठ करतंय? AIला शिकवताना हा एक खूप मोठा पेच असतो. फरक अगदी सोपा आहे. विचार करा, एका हुशार विद्यार्थ्याने गणिताचं सूत्र समजून घेतलं. आता त्याला कोणतंही नवीन गणित दिलं तरी तो सोडवेल. याला म्हणतात जनरलायझेशन. हे आपल्याला हवं आहे. पण दुसऱ्या विद्यार्थ्याने फक्त पुस्तकातली गणितं तोंडपाठ केली. त्याला नवीन गणित दिलं की तो गडबडणारच. याला म्हणतात ओव्हरफिटिंग आणि हेच तर आपल्याला टाळायचं. तर बघा, एका साध्या न्यूरॉनपासून ते शिकणाऱ्या एका अवाढव्य नेटवर्कपर्यंतचा हा प्रवास खरंच किती रंजक आहे. 2020पासून आजपर्यंत AIने जी झेप घेतली आहे ती अविश्वसनीय आहे. मग विचार करा, या तंत्रज्ञानाचा प्रगतीचा वेग पाहता पुढची मोठी झेप कशी असेल? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.